महत्वाची भूमिका घेतली पण खरं आज या पासून एप्रिलमध्ये निवडणूक केलं की महाराष्ट्र मुलांची राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोकी भरित होते किंवा राजकीय डोके कोणतरी भरित होते तर ते आता आज आमचे चारशे बांधव यामध्ये मैत झाले तर अण्णासाहेब पाटलापासून आत्ता जावडेकरापर्यंत विनायक रावमेटीपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करावं लागले त्यांना मार्ग समाजासाठी कोण लोक घडत नाही आज समाज काय जगतोय ते आमच्या आम्हाला अवस्थेत आहे गरीबी काय असते ते आम्ही बघतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते की कोणतरी राजकीय घडतोय किंवा आरक्षण हे कशाला मी जे सांगतोय ना तुम्हाला पूर्ण ऐकून घ्या मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजणार अजून काळ जाऊ देत विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत कळलं का आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल म्हणजे जनांगे पाटील आहेत ना त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल माझी त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे कळलं का ते ह्यातन ह्या गोष्टी साधून घेत आहेत ह्या नीट समजून घ्या पाहिल्या समजत मी काय म्हणतो तुम्हाला मी आज काय म्हंटल महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही आरक्षणाची गरज नाही बरोबर शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात आपण दोन विषय म्हणून मी सांगतो तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली आतापर्यंत मागे मोर्चे निघाले होते एकदा बरोबर साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते बरोबर काय झालं त्याचं पुढे काय झालं त्याचं एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला आहे हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेत आहेत यांच्या सावध राहा साहेब आम्ही सावध आहोतच आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसी पन्नास टक्केच्या हातूनची मागणी आहे आए। सर तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय आमचं म्हणणं पन्नास टक्केच्या हातूनची आमची मागणी आहे तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताल आमच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो एक मिनिट ज्या वेळेला जनांके पाटील उपोषणाला बसले होते आम्ही आलो होतो तिकडे मी काय म्हटलं होतं तिकडे तुम्ही जी मागणी करताय होणार नाही हे लोक होऊ देणार नाहीत यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे संघर्ष घडवणे यातनं हातामध्ये मत मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल तेच करतायत समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या शिवाय तुम्हाला एक गोष्ट सांगतो उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही आपली मराठी मुलं आपल्या मराठी मुली आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत कोण लोकसंख्या वाढवत इथे जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत ते चार ना फक्त शहरांमध्ये खर्च होत हजारो कोटीचे टेंडर्स काढले जातात हजारो कोटीची बरोबर तो सगळा पैसा तिकडे जातोय का कारण लोकसंख्या वाढली आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत मी तुम्हाला काढून दाखवतो त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत कुठे उपलब्ध होत आहेत काहीच माहिती नाहीये माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे असाच मी सांगतोय तसाच की कि आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत शिक्षणाच्या संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाही ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला कशासाठी आंदोलन झालं होतं ते नोकऱ्या कुठे होत्या महाराष्ट्रात जाहिराती उड्या होत्या युपी बिहारला म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत पण तुम्हाला कळत नाहीयेत अरे बाळा मी सांगतोय मी तेच सांगतोय तुम्हाला उद्या ओबीसी असू देत दलित असू देत मराठा असू देत आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात आजच्या परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आजच्या परिस्थिती काही आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील आजपर्यंत आज नाही मी तुम्हाला आता सांगतोय हे पुढचे साडेतीन महिने ना आम्ही साडेतीन महिन्याची वेळ येऊ दे हे पुढचे साडेतीन महिन्यात ना आजपर्यंत मराठा योग आमचा सर्व पक्षीय नेत्यांनी पुढाऱ्यांनी ने राजकारण्यानी आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल मरा पक्ष मराठा असेल फक्त उपयोग करून घेतला टक्के घेतलेला आहे आमची तुमची अपेक्षा आहे की म्हणून सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्यांना भेटणार आता मध्यंतरी मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून काय झालं काही होणार पण मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त हे फक्त तोंडाला पानं पुजतील आणि पाठवून देतील म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना अरे मी सगळ्यांबरोबरच आहे असं तुम्हाला वाटतंय रे तु, बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या घर आम्ही सगळे सहभागी झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलन मी काय बोलायचं का ते कळलं का तुम्ही मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी बरोबर जालनाला माझा आता दौरा आहे तिरे जालनाला जाईल उद्या तुळजापूरला तुळजापूर उद्या संध्याकाळी बरं मला जरा फोन दे त्यांचा मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि सांगतो काय बोलायचं तुम्ही सांग काय बोलत आहे आम्हाला तुमची कुठली जाणसर नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली ते त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकावर सरकारचं कामच आहे ती प्रति कुठलंही सरकार लिहू द्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजावर बरोबर राहो आणि ठामपणा राहा आमची एवढीच आहे आमची पन्नास टक्के चातून मागणी मी परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे ना, ना? बरोबर ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना, ना? मग हे का केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काय आम्हाला म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पुजणार आणि आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की राजकीय भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर exactly. पर... या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत ना त्यांना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी हे तुमची माती भडकवली जातील हे बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिवाय देतात मग बाकी ते ओबीसी ना शिव देतात याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये म्हणूनच मी तुम्हाला सांगतो या सगळ्या सगळ्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत कळलं का काय याच्यात मार्ग नाही तो काढू आपण आजपर्यंत काय झालं असं साहेब ते बाकीची सगळे मंडळी आपण बघत आहोत राज ठाकरे हे मराठा आंदोलकांवर आणि पाटलांवर कशा प्रकारे बोललेत आणि त्यांची मतं मांडलीत तर आपले राज ठाकरे बोललेत की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही अशा प्रकारचे व्याख्यान त्यांनी आपल्या भाषणातून दिले आणि ते आपण बघितलेच तर अशाच प्रकारे आपल्या न्यूज चॅनलवर महाराष्ट्र न्यूज चॅनलवर न्यूज येत राहतील त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस